नमस्कार मित्रांनो, आपण सध्या आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ओपन व आदत बैलगाडी शर्यत मौजे खंबाळे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी जी घेण्यात आली होती, त्या बैलगाडी शर्यतीबद्दल आढावा घेण्यासाठी किंवा आयोजकांचे मत ऐकण्यासाठी आपण सध्या खंबाळे आयोजक यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपलं नाव सांगा.
माझं नाव ॲडव्होकेट प्रमोद सायजी भारते, संचालक, मोरया फाउंडेशन, विटा.
बरं. सदर मैदान हे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त होते.
हो.
त्या मैदानची तारीख?
त्या मैदानची तारीख, आमदार साहेबांचा वाढदिवस 1 ऑक्टोबर रोजी असतो आणि 1 ऑक्टोबर रोजी वेगवेगळ्या आमदार साहेबांचा वाढदिवस अतिशय चांगल्या पद्धतीने उत्साहातपणे साजरा केला जातो. अगदी त्याच याच्यावर आम्ही त्याच मुद्द्यावर आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 3 आणि 4 रोजी आमदार साहेबांच्या पडळकर केसरी या नावाने बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलेलं होतं. मैदानी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हितासाठी ज्या बैलगाडी शर्यती आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी चालू करण्यासाठी सर्वात अगोदर पुढाकार घेतला होता. त्यासाठी आपण ह्या मैदानासाठी आपण बक्षीस, पहिलं बक्षीस ओपन मैदानासाठी 1,51,000 रुपये ठेवलं होतं. आपण क्वार्टर फायनलसाठी बक्षीस 21,000 रुपये ठेवलं होतं. मेगा फायनलसाठी सुद्धा आपण यामध्ये बक्षीस चांगल्या पद्धतीने ठेवलं होतं. आणि एवढं असून आपण या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य बैलगाडीवाल्यांच्या हिताचा विचार करून फक्त 1,000 रुपये आपण या कार्यक्रमासाठी, या बैलगाडी स्पर्धेसाठी फक्त 1,000 रुपये आपण प्रवेश फी ठेवण्यात आलेली होती. आणि या स्पर्धेसाठी जे जे आपण काय काय करावं लागतं, ज्या ज्या परमिशन आपल्याला मिळवायच्या आहेत, त्या त्या सर्व परमिशन आपण बघू शकता. प्लीज आपण जरा त्या हे करा, जवळ घ्या कॅमेरा. ह्या सुद्धा परमिशनसाठी सुद्धा आपल्याला प्रत्येक विभागाची NOC आपल्याला मिळालेली आहे प्रत्येक विभागाचा आणि आपल्या यासाठीची परमिशन सुद्धा आपल्याला मिळालेली आहे ह्या मैदानासाठी. 3 तारखेला ओपनचं मैदान आणि 4 तारखेला आपण आदतचं मैदान घेतलेलं होतं. त्या आदतच्या मैदानासाठी सुद्धा आपण सर्वसामान्य शेतकऱ्यांचा हिताचा विचार करून, बैलगाडी मालकांचा हिताचा विचार करून आपण आदतच्या मैदानासाठी सुद्धा प्रथम बक्षीस हे 1 लाख रुपये ठेवण्यात आलेलं होतं. दुसरं बक्षीस आपण क्वार्टर फायनलसाठी जे काही बक्षीस होते त्या आपण त्यात क्वार्टर फायनलची बक्षीस आपण 15,000 रुपये ठेवण्यात आलेलं होतं आणि मेगा फायनलसाठी आपण प्रत्येकी 5,000 रुपयेचं बक्षीस आपण ठेवण्यात आलेलं आहे. आणि त्यासुद्धा मैदानाची आपण प्रवेश फी फक्त 1,000 रुपये ठेवलेली आहे. परंतु अशा पद्धतीनं आमची सर्व तयारी पूर्ण झालेली होती. मैदान घेण्यास आम्हाला काही अडचण नव्हती. परंतु आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी यावर्षी आमचा त्यांचा वाढदिवस हा साधेपणाने करण्याचा निर्णय घेतला. तसेच यावेळी वर्षीची महाराष्ट्रातली सततचा पाऊस आणि पूरस्थिती लक्षात घेऊन हा कार्यक्रम काही कारणासाठी पुढे ढकलण्यात येत आहे.
आता आम्ही हा कार्यक्रम कोणत्याही प्रकारे रद्द करण्यात येणार नाही. हा पडळकर केसरी स्पर्धा बैलगाडी शर्यती ही कोणत्याही परिस्थितीत होणारच आहे आणि <clears throat> गाडी मालकांनी कोणत्याही अफवांना आणि भूलथापांना बळी पडू नये, हीच माझी आपल्या सर्वांना विनंती राहील. आणि आमदार साहेबांनी वाढदिवस साधेपणाने साजरा करण्याचा निर्णय घेतलेला असल्यामुळे पूरग्रस्त बांधवांना आमच्या मोरया फाउंडेशनतर्फे मदत करण्यावर भर दिला जाणार आहे आणि मैदानाची पुढची तारीख आपणास कळवण्यात येईल. धन्यवाद.